नमस्कार मंडळी, आज बनवले मस्त Bina pakache rava ladu. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 300 ग्रॅम रवा घेतला, 1 वाटी तूप, 1 वाटी साखर, 1 चमचा वेलची पूड, किशमिश आणि 1 छोटी वाटी बदाम घेतले. कढईमध्ये अर्धा वाटी तूप घातलं. आता यामध्ये रवा घालून रवा छान भाजून घ्यायचा आहे. सतत फिरवत राहायचा आहे रवा. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच रवा आपल्याला भाजायचा आहे. यामध्ये मी परत 2 चमचे तूप घातलं आणि मिक्स करून घ्यायचं. मस्त रव्याचा आता सुगंध यायला लागला आहे. आता यापेक्षा जास्त आपल्याला रवा भाजायचा नाही. गॅस बंद करायचा. रवा भाजून झाला आहे. आता बदाम मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे आहे. बघा, गॅस सुरू करायचा आणि मी यामध्ये बदाम घातले आणि मिक्स करून घेतलं आहे. मी परत यामध्ये थोडंसं तूप ॲड केलं. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. साखर पिठी करायची आहे. बघा, पिठी केली आहे साखरेची. आता पिठी साखर यामध्ये घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. पिठी साखर व्यवस्थित यामध्ये मिक्स केली आहे. आता यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालायची आणि किशमिश घालायची आहे. गॅस बंद करायचा आणि मिक्स करून घ्यायचं.
आता याला आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. बघा, सगळं काढून घेतलं एका परातीमध्ये. असं खाली ठेवून फिरवून घ्यायचं. थंड करायचं आहे आपल्याला याला. थोडं थंड झाल्यानंतर आपण याचे लाडू करायला घेऊया. मिश्रण थंड झालं आहे, आता आपण याचे लाडू वळायला घेऊया. लाडू वळला जात नसेल तर तुम्ही यामध्ये परत थोडंसं तूप ॲड केलं तरी चालेल, म्हणजे लाडू पटकन वळल्या जातील. लाडू हातावर असा फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याला आकार येतो छान. हाताच्या गरमीमुळे तूप सुटतं आणि त्याला एक मस्त गोल आकार येतो. बघा, लाडू वळून झाले आहे. शेवटचा एक राहिला आहे. पाक न करता मस्त rava ladu तयार झाले आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढूया. बघा, तयार आहे मस्त Bina pakache rava ladu. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.